जीवन नाही जगायचं अजून थोडं लवकर यारवाळी मारायचं नाही तशीच बसाना नाही खाणार बाबा निष्काईन घर सोडून जाईल पण खाणार नाही मी दिवाळी दिवाळी खाणार नाही दिवाळी <laughs> खातो <laughs> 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 काय यार लागायचं काय माहिती

माझी मा। दाग कशाने पडलं खाऊ खाऊ फुटला काही लाडू तुला फुटला का। काम झालं दाजी साडसाती साडेसाती कशी काय माझी बहिणी सुरु आहे पण तुझ्या बहिणीत लाडू शक्यत नाही पट माझ्या बहिणीत पाठ होऊ शकत नाही फोडून दाखव इल्डिंग वाजायला पॉलिकांचा इल्डिंग वाजायला लाडू वाटत म्हणलं पोट मारा तुझ्या भाव फायला रिल्डिंग मशीन घेऊन येला होता लाडू पोडायला लाडू न घातला

चिरगे मिक्सर मदने ते हं मारू मत फलवातला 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 हं हे टाकल्या का नाही टाकल्या नाही यात बघू बघू हां हे मिक्सरला चल हे बघ हे बघ फोडलं पाहिजे बोलत लाडू केलाय काय केलं काय टाकायच्या पाक टाकला काय हिरपा टाकायचं नाही खाल्ली अजून खाली खातो थांब दमय त्याला लेगून टाक तुझं थांबदारात काय झालं सांगतो तुला थांबदारात हे आता मला कळा नाही तुझी गेली का माझी गेली मला नाही मला वेळ दे मी जरा बघतो मग सांगतो तुला काय काम करून तू माझी बहिणी दाजी नंतर आधी तुझा बांधणार ना मी तू खुश काय दिवाळी खायला घालून जातो त्यांना मी तू काळजीच करू नको मला थोडा टाइम दे

देवाची नावं घेवायची फुटणार नाही कोणा कोणा घ्यायचं खंडोबा खंडोबाई आता साहेब साडू साथी माग काय असन कोणी पिडा केली असे केला असेल सारी माझ्या निघून जाऊ दे लाडू फुटू दे तुझी बाई दे खुश होते माझ तर अरे देवा

सण सुद्धा हजाराची दिवाळी भरून सुद्धा लेकर बाय मारू उपाय शेती आपण काहीतरी उत्तर खाडू ही फरशी फुटली तुकडं झालं तुकडं झालं हे पण लाडू फुटला नाही लेकरबाळ दिवाळी करून सुद्धा पशीतले तर माझे आज काय पाय धरतो तुम्हाला चला चला विदास माझा अवसर गेला

तीन मैत्री डाट बिट तिने दिवाळी खेळाली अकराने बोलवलं मी कोणाला बोलावं का नाही ते खायला ही खेळ आता एवढं थांबणार नाही दाजी मला तर वाटत आपलं जात आपलं झोर म्हणून ग बसावं लागतं या आता कळलं नाही <laughs> चुकलं माझं मला वाटलं होतं मग सुग्र आहे माझी बहीण पण दाजी जास्त अवस्था बघून मला तर काय थांबवायचं नाही बघा कुठे माझी बॅग राहा मी दाजी दिवाळी दिवाळी लय खाल्ली दाजी अशी दिवाळी आयुष्यात कोणा खाणार नाही मी तुम्हाला नवीन दिवाळी घेऊन येतो माझ्या पदरचा पैसा जाऊन घ्या काळजी करू नका आलोच तुम्ही राहता येतो नाही तुम्हाला दिवाळी पाहिजेत का कोणाला पाहिजे असलं तर मला कमेंटमध्ये सांगा सोमा दादा दिवाळी थोडीफार आम्हाला पाठवून द्या म्हाताऱ्या माणसासाठी लुसलुसीत लाडू <laughs>